नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Doctor Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, M B B S round one हा आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे की किती कट ऑफ गेलेला आहे. तर M B B S round टूचा किती एक्सपेक्टेड कट ऑफ असू शकतो, मी ह्या आजच्या ह्या आपल्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि त्याचबरोबर M B B S round टूसाठी government आणि प्रायव्हेटसाठी सुद्धा किती जागा शिल्लक आहेत त्याच्याविषयी पण अगदी डिटेल्स मी तुम्हाला या स्क्रीनवरती मी अगदी तुम्हाला लिहून काढून दाखवते, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की आपल्याला एम बी बी एस गव्हर्नमेंटसाठी आणि एम बी बी एस प्रायव्हेटसाठी सेकंड राऊंडसाठी सुद्धा किती जागा शिल्लक आहेत आणि सेकंड राऊंडचा सुद्धा एम बी बी एस गव्हर्नमेंटचा आणि प्रायव्हेटचा कट ऑफ किती राहू शकतो, म्हणजे जो काही राऊंड वनचा आपल्याला जो कट ऑफ गेलेला आहे त्याच्यामध्ये किती मार्कांनी कट ऑफ खाली येऊ शकतो ते अगदी डिटेल्स सांगणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा. तर मी आज तुम्हाला एक प्लेन पेपरवरती अगदी पूर्णपणे गव्हर्नमेंट गव्हर M B B S government आणि प्रायव्हेटच्या किती टोटल सीट्स आहेत आणि किती शिल किती विद्यार्थ्यांनी अलाउट केलेलं आहे, कॉलेज घेतलेलं आहे आणि किती विद्यार्थ्यांनी फ्री एक्झिट घेतलेलं आहे, तेही अगदी तुम्हाला आकडा म्हणजे जो काही आकडा आहे तो मी तुम्हाला स्क्रीनवरती काढून दाखवते, म्हणजे तुम्हाला प्रॉपर लक्षात येईल की किती प्रत्येक ठिकाणी गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेटमध्ये किती सध्या सीट शिल्लक आहेत आणि आपण कितपत आपल्याला कुठल्या सेकंड राऊंड का थर्ड राऊंडपर्यंत आपल्याला थांबावं लागेल हेही तुम्हाला एक अंदाज येऊन जाईल. तर प्रथम मी तुम्हाला स्क्रीनवरती ते पूर्णपणे काढून दाखवते, म्हणजे तुम्हाला पूर्णपणे लक्षात येईल. तर महाराष्ट्रामध्ये एम बी बी एस आणि गव्हर्नमेंटचा आणि एम बी बी एस प्रायव्हेटचा आपल्याला जर पाहायला गेला तर एम बी बी एसला आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहेत की टोटल किती सीट्स आहेत. तर तरीसुद्धा मी तुम्हाला इथे एम बी बी एसच्या आपल्या ज्या काही टोटल गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट हे दोन्ही मिळून सांगते, ह्याच्या सध्या टोटल सीट्स आहेत तर आठ हजार एकशे अडतीस एवढ्या ह्या टोटल सध्या प्रेझेंट सीट आहेत. आणि त्यातल्या फर्स्ट राऊंडमध्ये कॉलेज अलॉटेड झालेले स्टुडंट्स किती होते त्यामध्ये, तर विद्यार्थ्यांना किती विद्यार्थ्यांना टोटल गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेटमध्ये अलॉटेड झालेले स्टुडंट जवळजवळ सहा हजार आठशे अठ्ठेचाळीस एवढ्या विद्यार्थ्यांना अलॉटेड झालेलं आहे स्टुडंटला पहिल्या राऊंडमध्येच. आणि त्यातल्या किती विद्यार्थ्यांनी फ्री एक्झिट घेतलेला आहे, अगदी गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट हे दोन्हीमधलं सांगते, तर त्यांनी तिथे फ्री एक्झिट जवळजवळ किती विद्यार्थ्यांनी घेतलेलं आहे टोटल जर आपल्याला फ्री एक्झिट आपण पाहायला गेलं तर तिथे संख्या आहे एक हजार दोनशे सत्तावन्न एवढ्या विद्यार्थ्यांनी फ्री एक्झिट घेतलेला आहे गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट ह्या दोन्हीमधून मी सांगत आहे. तर त्यामध्ये आता सध्या जर आपण जर विचार केला तर फक्त गव्हर्नमेंटचा, तर ते पण अगदी मी तुम्हाला सांगणार आहे पूर्ण सेपरेट करून, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. तर सध्या गव्हर्नमेंटच्या आपल्या ह्या सीट्स एम बी बी एसच्या आठ हजार एकशे अडतीस आहेत, त्यामध्ये अलॉटेड झालेले स्टुडंट गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेटचं तुम्ही जर बघायला गेला तर आठ हजार एकशे सहा एवढ्या ह्या पूर्णपणे कॉलेजमधून अलॉटेड झालेले आहेत. आणि त्यांनी ॲडमिशन्स किती घेतलेले आहेत तर सहा हजार आठशे अठ्ठेचाळीस विद्यार्थ्यांनी ॲडमिशन्स घेतलेले आहेत. ओके, तर त्यामध्ये आपल्याला M B B S government तर एम बी बी एस गव्हर्मेंटचं जर जर कॉलेजेस आपण पाहिले तर जवळजवळ एक्केचाळीस एवढे गव्हर्मेंट कॉलेजेस आहेत. त्यामधल्या सीट्स ह्या चार हजार नऊशे एवढ्या ह्या सीट्स गव्हर्मेंटच्या आहेत आणि त्यामध्ये गव्हर्मेंटमधून अलॉटेड स्टुडंट्स किती झालेले आहेत पहिल्या राऊंडमध्ये, तर चार हजार आठशे सत्याऐंशी एवढ्या विद्यार्थ्यांना सीट अलाउड झालेली आहेत. आणि त्यामधल्या विद्यार्थ्यांनी ॲडमिशन किती घेतलेले आहे, तर त्यामध्ये विद्यार्थ्यांनी जवळजवळ ॲडमिशन घेतलेले विद्यार्थी आपल्याला पाहायला मिळालेले आहेत पहिल्या राऊंडमध्ये तर चार हजार चारशे सतरा एवढ्या विद्यार्थ्यांनी ॲडमिशन्स घेतलेले आहेत. आणि किती स सीट्स आहेत आणि किती विद्यार्थ्यांनी ॲडमिशन घेतलेले नाहीत पहिल्या राऊंडमध्ये, तर चारशे एकोणसत्तर विद्यार्थ्यांनी ॲडमिशन्स घेतलेले नाहीत, म्हणजे तेवढ्या विद्यार्थ्यांनी फ्री एक्झिट घेतलेलं आहे. हे गव्हर्मेंटचं झालं. आणि त्यानंतर तुम्हाला ग एम बी बी एस आपल्याला प्रायव्हेटचं M B B S private कॉलेजचं जर आपण पाहायला गेलं तर जवळजवळ टोटल कॉलेजेसची संख्या बघितली तर बावीस कॉलेजेस आहेत. आणि बावीस कॉलेजेसमधून प्रायव्हेट आपण जर कॉलेजमध्ये जर सीटची संख्या बघितली तर जवळजवळ तीन हजार दोनशे एकोणीस एवढ्या ह्या प्रायव्हेटच्या सीट्स आहेत. तर त्यामध्ये ॲडमिशन विद्यार्थ्यांनी किती घेतलेले आहे, तर त्यामध्ये दोन हजार चारशे एकतीस विद्यार्थ्यांनी ॲडमिशन्स घेतलेले आहेत पहिल्या राऊंडमध्ये प्रायव्हेटमध्ये. आणि फ्री एक्झिट किती विद्यार्थ्यांनी घेतलेले नाही, म्हणजे तिथे ॲडमिशन्स घेतलेले नाही, तर जवळजवळ सातशे अठ्ठ्याऐंशी एवढ्या विद्यार्थ्यांनी तिथे ॲडमिशन्स घेतलेले नाही, म्हणजे फ्री एक्झिट घेतलेलं आहे. आणि त्यामध्ये आपल्याला ॲडिशनल I Q कोठा पण असतो आणि जे काही पालघरचं आपण आहे कॉलेज ते ते जर इन्क्लूड जर केलं आपण I Q कोठा आणि पालघरचं कॉलेज, तर म्हणून टोटल जर सीट्स आपण बघितल्या तर एक हजार दोनशे सत्तावन्न एक हजार दोनशे सत्तावन्न एवढ्या सीट्स प्रायव्हेटच्या एम बी बी एसच्या सध्या शिल्लक आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, अगदी हे मी तुम्हाला गव्हर्मेंट एम बी बी एस आणि गव प्रायव्हेट एम बी बी एसच्या किती सीट्स आहेत, त्यातल्या किती विद्यार्थ्यांनी अलाउटेड केलेलं आहे आणि किती विद्यार्थ्यांनी फ्री एक्झिट घेतलेलं आहे हे तुम्हाला सांगितलेलं आहे. त्यामध्ये I Q आणि पालघरचं पण इन्क्लूड केलेलं आहे. तर एम बी बी एसच्या एम बी बी एसचा जर आपण विचार केला ह्याचा सेकंड राऊंडचा, तर किती मार्काने कट ऑफ हा डाऊन होऊ शकतो? तर जो काही पहिल्या राऊंडमध्ये जर कट ऑफ आलेला आहे त्याच्यामध्ये तुम्ही पाच ते सात मार्कनी तुम्ही कमी करा, म्हणजे तुम तो एक्सपेक्टेड हा सेकंड राऊंडचा कट ऑफ राहणार आहे. आणि एम बी बी एस प्रायव्हेटचा बघितला तो तीन ते पाच मार्क तीन ते पाच मार्कांनी कट ऑफ हा खाली ये येऊ शकणार आहे. तर अगदी प्रत्येक कॅटेगरी वाईज तुम्ही जर गव्हर्मेंटच्या पाच ते सात मार्क आणि प्रायव्हेटचा तीन ते पाच मार्क आणि तुम्ही कट ऑफ खाली घेऊन चला, म्हणजे तो जो राहणार आहे तो एक्सपेक्टेड सेकंड राऊंडचा हा कट ऑफ राहणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अगदी गव्हर्मेंट आणि प्रायव्हेटचं M B B S round टूचा expected किती मार्काने डाऊन होऊ शकतो तोही अगदी मी सांगितलेलं आहे. आणि टोटल सीट्स किती आहेत, त्यामध्ये ग एम गव्हर्मेंट आणि प्रायव्हेटच्या किती आहेत, किती विद्यार्थ्यांना सीट्स अलाउड झालेले आहेत आणि त्यातल्या विद्यार्थ्यांनी किती विद्यार्थ्यांनी तिथे ॲडमिशन्स घेतलेले आहेत आणि किती विद्यार्थ्यांनी फ्री एक्झिट घेतलेले आहेत. तर सध्या किती सीट्स अवेलेबल आहेत आपल्याला सेकंड राऊंडमध्ये हे तुम्हाला एक अंदाज आलेलाच आहे. तर आता लवकरच आपल्याला सीट मॅट्रिक्स येईल सेकंड राऊंडची सुद्धा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक कॉलेजला किती सीट्स आहेत कॅटेगरीनुसार ते तुम्हाला पूर्णपणे लक्षात येईल. आणि ज्या काही विद्यार्थ्यांना अगदी प्रेफरन्सेस लिस्टसुद्धा तुम्हाला सेकंड राऊंडला एम बी बी एसची हवी असेल तर तुम्हाला नक्कीच तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. मी माझा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, व्हॉट्सअप लिंक पण दिलेली आहे, त्याही लिंकला तुम्ही क्लिक करून जॉईन होऊ शकता आणि वरची नवीन डेली अपडेट्स पाहू शकता. तर ओके फ्युचर डॉक्टर्स, जय हिंद, जय महाराष्ट्र, thank you.